नमस्कार साहेब. हा, अ, ओळखलंय का मला? आ आ आ- ए- आ- अहो तुम्ही कसं ओळखणार मला सांगा बघू. हा, अहो पहिल्यांदा समोर आलोय म्या तुमच्या आणि तुमच्या आणि माझ्या ओळखीचा संबंधच काही म्हणतोय मी. <laughs> पर साहेब, अहो गावामध्ये माझी लई ओळख बघा. एकच वादा आणि गोपी दादा. हा, अहो कामाचा माणूस. आव किती आलं आणि किती गेलं, जे माझ्या नादी लागलं ते ईस खाऊन कर्माने मेलं, अशी सगळ्यांची गत झाली आहे बघा. हा, अहो कुठल्या तरी आयऱ्या गैऱ्या लोकांवर विश्वास ठेवून पार माझ्या आयुष्याचं एक ना धड बाराभर चिंध्या झाल्यात माझ्या. हा, आ- अहो कुणावर म्हणून विश्वास ठेवायचं? हा, अहो गल्लीतनं बोळातनं हिंडून हिंडून ह्या लोकांनी माझा लई फायदा घेतला. अहो हीच लोक मला लई गणवाल्यात. हा, वाया सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर फिरत फिरत तुमच्या ऑफिसमध्ये आलोय बघा, फक्त आणि फक्त कामासाठी. म्हणजे काय साहेब, म्हणजे माहिती आहे काय, तुम्ही फक्त ऑर्डर द्यायची, मी ऑर्डर घेणार.